नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना? मजेत असलंच पाहिजे. तर बघा, आखाड महिन्याचा शेवटचा आठवडा आहे, म्हणजे आता पुढे श्रावण चालू होणार आहे. तर आज काहीतरी मटणाचं झणझणीत आणि चटपटीत बनवूया. तर बघा, आखाड स्पेशल बनवते. मटणामध्ये मी सगळे प्रकार आणलेले आहेत, जे जे आपल्याला पाहिजेत, आवडीचे आहेत ते पीस घ्यायचेत आपण. तर आज मी स्पेशल काहीतरी बनवतीये, तर शेवटपर्यंत व्हिडिओवर राहा. तर बघा, मटण मी 2-3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. अगोदर याच्यामध्ये हळद टाकते, त्याच्यानंतर बघा मीठ टाकतीये, म्हणजे मटणामध्ये मीठ छान असं मुरेल. मीठ कमी टाकणार आहे कारण आपण रेसिपीला सुद्धा मिठाचा वापर करणार आहोत. तर बघा, मटण म्हटलं की ते झणझणीत आलंच पाहिजे आणि आपलं कोणताही पदार्थ असू देत, अद्रक लसूण कोथिंबीर मिरचीच्या पेस्टशिवाय किंवा ठेचाशिवाय तो पूर्ण होत नाही. तर बघा, असं छान अद्रक लसूण कोथिंबीर मिरची जी पेस्ट तयार करून घेतली आहे मी, ती टाकते. मी दह्याचा वापर करत नाही, तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही दह्याचा वापर करू शकता. थोडंसं तेल टाकतेय आणि आता हे छान ह्या मटणाला लावून घेणार आहे. तर बघा, मसाला असा छान मटणाला लावून झालेला आहे. आता एक 10 मिनिटासाठी फक्त बाजूला करून ठेवते. बघा, साहित्य घेतले मी कमी प्रमाणात घेतले, कारण आपला शलाका All In One Gharguti Masala याच्यामध्ये हे सगळे 19 प्रकारचे मसाले आहेत. पण आता आपल्याला रेसिपीला झणझणीत बनवायचं आहे म्हणून थोडं एक्स्ट्रा घेते. इकडे घेतली मी काळी मिरी, तेजपत्ता घेतलाय, मसाला वेलची, चक्रीफूल घेतले, अगदी थोडं घेतले बघा, जावित्री, जायत्री, थोडेसे धणे घेतले, इकडे घेतले दालचिनी, 2 मसाला हिरवी वेलची, इकडे घेतले लवंग. आता एक एक करून आपल्याला हे मसाले आहेत ना हलकेसे फ्राय करून घ्यायचे आहेत. बघा, recipe आहे ना कुठेही स्किप न करता बघा. आणि कोणाला जर आपला शलाका All In One Gharguti Masala हवा असेल तर तुम्ही मला इन्स्टाला DM करू शकता.
तर बघा आपला गरम मसाला असा छान बारीक झालेला आहे. जे वेलचीचं मोठ्या वेलचीचं साल बारीक नाही झालेलं ते फक्त बाजूला काढून घेते आणि आता हा मसाला बाजूला काढून ठेवते. कांदा बघा मी गॅसवर भाजून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर चूल असेल तर नक्की चुलीमध्ये भाजून घ्या, खूप छान लागतो. आणि खोबऱ्याचे 2 तुकडे असे मी गॅसवर छान असे भाजून घेतलेले आहेत. आता हे सुद्धा अगदी बारीक करून घेते. 10 मिनिटं झालेली आहेत बघा, मटणाला असं छान पाणी सुद्धा सुटलेलं आहे. आखाड स्पेशल म्हटलं की मातीची हंडी आली किंवा आपलं स्पेशल भांडं आलं तर बघा मी मातीच्या हंडीत बनवते. इकडे मी घेतलंय एक तेजपत्ता घेतलाय, थोडीशी दालचिनी घेतली आहे, लवंग आणि 2 काळी मिरी घेतल्यात. तेल छान असं उकळवून घेणार आहे आणि मग त्याच्यामध्ये मी ते टाकणार आहे. हंडी मंद गॅसवर तापत ठेवली होती. गरम मसाले घेतलेत, खडे मसाले त्या अगोदर टाकते. त्याच्यानंतर कांदा जो कापून घेतलाय तो कांदा टाकते. कांदा बघ आपल्याला हलकासा लालसर करून घ्यायचा आहे. अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट करून घेतली होती ती टाकते. अगदी थोडीशी टाकली आहे कारण मटणाला आपण अद्रक लसूण कोथिंबीर मिरचीची पेस्ट लावलेली आहे. आपला कांदा आणि मसाला असा छान फ्राय झालेला आहे. तर बघा आपला कांदा असा छान झालेला आहे. आता जे मटण मॅरिनेट करून ठेवलंय ना ते मटण टाकायचं याच्यामध्ये. आता बघा आपल्याला हे मटण आहे ना याच्यामध्ये छान असं फ्राय करत राहायचंय. आपण मटणामध्ये अगोदर मीठ वगैरे सगळं लावलेलं आहे, पण मिठाचं प्रमाण हे कमी ठेवलं होतं. तर बघा आपल्याला सतत आहे ना हे मटण हलवत राहायचंय, म्हणजे फिरवत राहायचंय. जितकं आपण हे छान फ्राय करू ना तितकं ते मस्त शिजणार आहे आणि टेस्ट सुद्धा अप्रतिम लागणार आहे. म्हणून बघा थोडीशी फक्त कोथिंबीर टाकते आणि हे मस्त असं परत फ्राय करून घेते.
तर बघा आपलं मटण आहे ना छान असं आता पाणी सुटत चाललंय मटणाला. झाकण लावून एक 5 मिनिटं फक्त वाफ देते. बघा आता मी झाकणावर पाणी ठेवत नाहीये, पहिलं फक्त 5 मिनिटं मंद गॅस करून ठेवून देते. बघा जो मगाशी जो मसाला केला आहे ना तो सुद्धा आपल्याला ह्याच्यात मिक्स करायचा आहे. म्हणजे जे अख्खे मसाले मी बारीक केले ते सुद्धा आपल्याला ह्याच्याबरोबर बारीक करायचे. तर बघा 5 मिनिटं झालेली आहेत. मटणाला बघा किती छान पाणी सुटले. आता मटण आहे ना आपल्याला छान असं शिजून द्यायचंय, म्हणून वरती झाकणावरती पाणी ठेवते आणि आपल्याला ह्या पाण्याचाच वापर करायचा आहे. तर बघा आपला मसाला सुद्धा असा छान बारीक झालेला आहे. तर बघा पाण्याला कशा छान वाफा आलेल्या आहेत आणि 10 मिनिटं झालेली आहेत. आपलं मटण सुद्धा बघा खाली किती छान पाणी सुटले, पण ते शिजलेलं नाहीये. तर आता हे गरम पाणी आहे ना ते मी याच्यामध्ये टाकतेय. जितकं पाहिजे ना तितकंच आपल्याला पाणी टाकायचंय. बघा आपलं मटण अजून शिजलेलं नाहीये, त्याच्यामध्ये छान असं शिजलं पाहिजे. परत झाकण लावून ठेवून देते. तर बघा मटणावर जे पाणी ठेवलंय छान असं बुडबुड्या पण आणले, म्हणजे खूप गरम झालेलं आहे. काढून घेऊया. मटण बघा आपलं. आता आपण आपलं मटण शिजलंय की नाही ते अगोदर बघूया, चेक करूया, कारण मला हे 80% मटण शिजवलेलं पाहिजे. मग आपलं मटण छान असं 80% शिजलेलं आहे. तर आता आपण दुसरी तयारी करायला घेऊया.
बघा इकडे जे वाटण केलंय कांदा आणि खोबऱ्याचं आणि गरम मसाले, ते वाटण आहे. इकडे घेतला एक टॅमॅटो अगदी बारीक कापून, त्याच्यानंतर शलाका ऑल इन वन आपला हा घरगुती मसाला आहे तो घेतलेला आहे. त्याच्यानंतर जे मसाला सॉरी पाटा वरवंटा धुवून झालेलं होतं ते पाणी घेतलंय, ह्याच पाण्याचा वापर करणार आहे. बघा ज्या पॅनमध्ये मी मसाले गरम केले होते त्याच पॅनमध्ये थोडंसं तेल टाकते. तर बघा शलाका ऑल इन वन हा आपला जो मसाला आहे तो अगोदर मी तेलात टाकते. त्याच्यानंतर जो वाटण करून घेतलंय ते वाटण टाकायचंय. टॅमॅटो जो कापून घेतलाय ना तो टॅमॅटो टाकते आता. बघा चवीनुसार पण कमी मीठ टाकते, जे अगोदर मी मीठ टाकलं होतं. तर बघा चवीनुसार मी आता मीठ टाकलंय. अगोदर मटणाला मीठ लावलं होतं जेव्हा मॅरिनेट करायला ठेवलं होतं त्यावेळेस. आता बघा आपला मसाला असा छान फ्राय झालाय आणि मसाला करपू नये म्हणून बघा जे पाटा वरवंटा धुवून पाणी काढलं होतं तेच पाणी टाकतेय. आणि मस्त असं तेल सुटेपर्यंत आहे ना हा मसाला आपल्याला याच्यामध्ये शिजवून घ्यायचा आहे. तर बघा आपला असा मसाला छान शिजलेला आहे. मसाल्याला कलर सुद्धा किती अप्रतिम आलाय बघा. ह्याच्यात आता थोडीशी कोथिंबीर टाकते. तेल सुद्धा बघा मस्त छान बाजूला सुटलेलं आहे. तर बघा आपलं मटण सुद्धा किती छान तयार झाले. आता जो मसाला करून घेतलाय ना तो मसाला आपल्याला ह्या मटणामध्ये ही ग्रेव्ही टाकायची आहे.
तर बघा, मी म्हटलं होतं ना 80% आपल्याला शिजून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला ह्या मसाल्याबरोबर याला असं छान एक उकळी येऊन द्यायचं आहे, कारण मटण तितकं शिजलं पाहिजे. तर बघा तरीसुद्धा किती छान आलेली आहे. तर आता हे असं छान आपण शिजून देऊया. मीठ वगैरे अगदी परफेक्ट झालेलं आहे. आता या मसाल्यामध्ये आपल्याला हे शिजून घ्यायचं आहे. मटण आपलं बघा शिजत आलेलं आहे पूर्णपणे. बघा फायनली आपलं मटण तयार झाले. कोथिंबीर टाकते आणि गॅस बंद करते. बघा गॅस बंद केल्यानंतर सुद्धा मटण असं छान उकळते. 1-2 मिनिटासाठी असंच ठेवून देते. गॅस बघा बंद आहे आणि आपलं मटण बघा किती छान उकळते. बघा मटणाला तवंग कसा आलेला आहे. आपला आषाढ स्पेशल मटण मसाला किती सुंदर तयार झालाय, म्हणजे किती जबरदस्त तयार झालाय. कलर सुद्धा बघा एक नंबर आलेला आहे. मित्रांनो, आज बनवले आखाड स्पेशल मटण करी. तर ही recipe तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला सुद्धा विसरू नका. हो, आणि त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या आणि या आमच्याबरोबर आखाड स्पेशल मटणावरती ताव मारण्यासाठी. Thank you. तर आपलं मटण बघूया शिजलंय की नाही. बघा किती परफेक्ट शिजलेलं आहे. कुकरचा वापर न करता सुद्धा आपल्याला हंडीमध्ये छान मटण शिजवता येतं.